विद्यार्थी मित्र, गेल्या काही व्हिडिओमधून आपण एकाग्रता वाढवण्यासाठी काय काय केलं पाहिजे हे बघत आहोत. आजच्या भागामध्ये एकाग्रता वाढवण्यासाठी प्राणायामाचा उपयोग कसा होतो हे आपण बघणार आहोत आणि हा प्राणायाम तुम्हाला यशाच्या दिशेनं कसा नेऊ शकते ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. आता आपण जो श्वास घेतो आणि श्वास सोडतो, हे श्वास प्रश्वास याच्यामध्ये जी गती आहे या गतीचा विच्छेद करणं म्हणजे प्राणायाम. आसनावर स्थिर बसून, स्थिर सुखम आसनम, हे प्राणायाम हे हिंडत फिरत करायची गोष्ट नाही, तर स्थिर बसून पाठीचा कणा ताठ ठेवून हे प्राणायाम करायचं असते, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. आसन स्थिर झाल्यानंतर आपण श्वास आणि प्रश्वास याच्या स्वाभाविक गतीचा जो विच्छेद करतो त्याला प्राणायाम म्हणतात. विच्छेद करतो त्यासाठी जे नियंत्रण करावं लागतं, विच्छेद करणं म्हणजे काय करणं, <clears throat> श्वासाची गती समजा एका मिनिटाला 15 आहे असं गृहीत धरू, तर ती 12 होणं, ती 13 होणं, 14 होणं, हे पण काय 12 13 14 काहीतरी होणं, कमी होणं, याला नियंत्रण म्हणतात. आणि हे नियंत्रण श्वास आणि प्रश्वासाच्या माध्यमातून होते. आणि एकदा का प्राणायाम साध्य झाला की आपली एकाग्रता वाढायला मदत होते. आता प्राणायाम बघत असताना प्राणायामाचे एक 3 मुख्य प्रकार मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. एकाला बाह्यवृत्ती म्हणतात. बाह्यवृत्ती म्हणजे बाहेर सोडला जाणारा प्रश्वास, म्हणजे आपण जेव्हा सोडलेला असतो, सोडतो आपण असा, हा सोडणं, याला रेचक म्हणतात. हा प्राणायामातला एक भाग आहे. तुम्हाला आपल्याला रेचक करणं, याचा एकाग्रतेशी कसा संबंध आहे पुन्हा सांगतो मी. जेव्हा रेचक, त्यानंतर अभ्यंतरवृत्ती प्राणायाम, तो आत घेतला जाणारा श्वास, आत घेतला जाणारा श्वास, आपण जे आता मी तुम्हाला आत घेऊन दाखवू ना, तो हा आत घेतला जाणारा श्वास पूरक, त्याला श्वासरूपी पूरक यालाच पूरक प्राणायाम म्हणतात. जेव्हा आपण घेतो तो पूरक प्राणायाम, त्यालाच दुसरा शब्द आहे अभ्यंतरवृत्ती प्राणायाम. आता स्तंभवृत्ती प्राणायाम तो कसा असतो? श्वास आणि प्रश्वास ह्यानंतर घेणं आणि सोडल्यानंतर, आता घेणं, आता घेतल्यानंतर काही काळ स्तब्ध राहणं, न घेणं, हा याला कुंभक म्हणतात, याला कुंभक म्हणतात. बाह्य वृत्ती प्राणायाम बघितला आपण, अभ्यंतरवृत्ती बघितला, स्तंभवृत्ती बघितला. म्हणजे सोप्या भाषेमध्ये अजून कळण्यासाठी रेचक, पूरक आणि कुंभक हे तीन लक्षात ठेवा. हे घेणं पूरक, सोडणं रेचक आणि आता मध्ये न घेता काही वेळ थांबवणं, याला काय म्हणतात तर त्याला कुंभक म्हणतात. आता ह्याचे फायदे वगैरे आपण पुढे बघणार आहोत. ही पद्धत मी तुम्हाला समजून सांगितली. आता ही गोष्ट कोणाला पण करता येते. श्वास घेता येते की नाही? घेता येते. आपण एरवी पण घेतो, पण ते आपला तो श्वास अतिशय वरवरचा असतो. म्हणून योगतज्ञ सांगतात, जो माणूस बेंबीच्या देठापासून श्वास घेतो, जे लेकरं घेतात, छोटे मुलं घेतात, ते ते झोपले असताना बघा किंवा ते असे त्याला झोपूनही बघा, आणि ते त्याचा श्वास हे बेंबीपासूनचा, पोट खाली वरी दिसते, तो श्वास त्यांचा बेंबीपासूनचा. जी बेंबीपासून श्वास हे उत्तम श्वास घेण्याची पद्धत म्हणतात. त्यानंतर सर्वसाधारणपणे माणसं फुफ्फुसातून घेतात, श्वास घेणं इतकं येतं. काही जण तर फुफ्फुसे नीट भरत नाहीत नीट, अशा पद्धतीने वरवरचं अर्ध कच्चं अर्ध कच्चं, म्हणजे तहान समजा एक ग्लासाची आहे तर अर्धाच ग्लास पाणी पिणे, लक्षात आलं? तर अशा पद्धतीचा, तर त्यामुळं आपण यावरून एक लक्षात ठेवा, जितकं शक्य आहे तेवढा किमान श्वास फुफ्फुस भरून श्वास घेणे, फुफ्फुस भरून भरलेला श्वास हळूवार सोडणे, ह्या गोष्टी करत असताना एक पथ्य पाळणं अतिशय गरजेचं आहे. ते लिहून घ्या वाटल्यास. कुठेही आपल्या श्वासाला त्रास, आपल्या फुफ्फुसाला त्रास होता कामा नये. तुम्ही म्हणसाल श्वास त्रास होईलच की आता थोडा, श्वास आपण तो त्रास करायचाच नाही. हळूवार हळूवार ते फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढत जाते. एका दिवशी केलं आणि महिनाभर झोपी गेलं असं नसते ते. हां, लक्षात आलं? तर त्यामुळं काय करायचं, हळूवार रोज जसं आपण फुलाचा सुगंध घेतो इतक्या सहजतेनं श्वास घ्यायचा आणि इतक्या सहजतेनं श्वास सोडायचा. तेव्हा शरीरातला जे काही नको तो भाग आहे, जो नको तो वायू आहे, निघून जातो. तो उष्ण असतो निघताना. तुम्ही जर फूल असं बघा घेऊन असं, थोड्या वेळानंतर ते काळं पडतंय, सुकून जाते त्या मधल्या ह्याच्यामुळं, त्या वायूमुळं. तर मित्र, या प्राणायामामुळे आपल्या सत्वगुणावर जे काही आवरण बसलेले असतात दूर व्हायला मदत होते. उदाहरणार्थ सांगतो मी तुम्हाला, एक कंदील आहे. कंदील जेव्हा काम करतो आणि त्याच्यातून जी बाहेर जे धूर निघतो त्यामुळे त्या कंदिलाच्या काच ही काळी पडते आणि मग तो प्रकाश बाहेर दिसत नाही कंदिलाचा. तसं आपल्या या चित्तावर, आपल्या चित्तावर प्रकाशरूपी असणारा जो सत्वगुण आहे, हा सत्वगुण रज आणि तम या दोषामुळे त्या सत्वगुणाचा क्षय होतो. त्याच्यावर त्याचं रज आणि तमाचं जे आवरण असते ते आवरण बसल्यामुळे सत्वगुण काम करत नाहीत फारसं. आता हे सत्वगुण आणि रज तम काय आहे ते थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. रज, तम आणि सत्व. सत्वगुण काय आहेत पहिल्यांदा सांगतो. सत्वगुणी माणूस काय असतो, ज्याच्या चित्तामध्ये सत्वगुण भरलेले आहेत. आणि मनुष्य हा मुळात सत्वगुणी आहे, म्हणून तो आनंदी असतो, त्याला परोपकाराची जाणीव असते, सकारात्मक त्याची वृत्ती असते आणि सत्वगुणाने त्याचं मन स्थिर झालेलं असते, शांती असते त्याच्या मनात, त्याच्या मनात आनंद असतो आणि तो सत्संगाचा ध्यास असतो त्याला, सत्संगात तो राहतो. सत्संगात म्हणजे चांगल्या विचारात, चांगल्या भावनेत, चांगल्या कल्पनेत आणि चांगल्या व्यक्तिमत्वाच्या सोबत. तर ज्ञानाने ज्ञान, त्याच्या ज्ञानाची लालसा असते, तसंच तो सकारात्मक असतो. आणि असा असणाऱ्या माणसामध्ये सुद्धा जेव्हा रज आणि तमगुणा येतात तेव्हा त्याच्या वर हे आवरण निर्माण होते या सत्वगुणावर. आता तमगुण काय असतात? दुष्टपणा, कपट, आळशीपणा, रागिष्टपणा, खादाडपणा, व्यसनाकडे ओढ असणं, व्यसनात राहणं, भ्रमात राहणं, हिंसेकडे प्रवृत्ती असणं, अविचार सातत्यानं चालणं, मानसिक गोंधळ असणं, शरीर सुखाची जास्तीत जास्त अभिलाषा धरून जगणं, आळसात राहणं, आता सांगितलं निद्रा, जास्तीत जास्त किती वेळ झोपत राहणं, किती वेळ करमणुकाच्या मध्येच गुंग राहणं आणि व्यर्थ प्रयत्न करत राहणं. व्यर्थ प्रयत्न म्हणजे काय? इथं थोडं करायचं, तिथं थोडं करायचं, इथं थोडं करायचं, तिथं थोडं करायचं. एखाद्या दिवशी 30 फूट खोल खंदायचे समजा विहीर, नाही नाही 10-10 फूट इथं लागणार पाणी पटकून दुसरीकडे तिसरीकडे, म्हणजे संपूर्ण जमीनभर छोटे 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 गारड करत बसायचं. यामुळं आपलंच गारड खदलं जातं. लक्षात आलं? तर मला तुम्हाला सांगायचं आहे की हे जे काही तमोगुण आहेत हे आपल्याला जर असतील तर आपल्या मनामध्ये स्थिरता कशी प्राप्त होईल? एकाग्रता प्राप्त होणार नाही. म्हणून एकाग्रता प्राप्त करायची असेल तर हे तमोगुण दूर करायला पाहिजे. तमोगुण कसे दूर करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळेच रजगुण काय आहेत? रजगुणामध्ये काही रजगुणामधले काही वैशिष्ट्ये सांगतो मी तुम्हाला. हा रजगुणवाला नकारात्मक जास्त असतो, त्याची कृती नकारात्मक जास्त असते. थोडीशी सकारात्मकही असते, परंतु जास्तीची कल त्याच्या नकारात्मक कृती आणि उक्तीकडे असतो. तर त्या नेहमी तो तणावग्रस्त असतो, अभावग्रस्त असतो. काही असलं घरामध्ये तरी नाहीच माय, नाही नाही, काही नाही माय, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही, काय माय टेन्शनच लय झाले, टेन्शनच, टेन्शन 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 टेन्शन, काय करायला टेन्शन करायला, काय करायला टेन्शन करायला, अशी अवस्था. हे रजगुण वाढल्याचं हे लक्षण आहे. प्रचंड इच्छा, प्रचंड वासना, ह्या सगळ्या गोष्टी, मग उदास, निराश, क्रोध, दर्प, हे सगळे प्रचंड इच्छाशक्तीचा अग्नी सतत पेटलेला असतो. आता सगळीकडे इच्छेचे असे घोडे उधळलेले असतात. अशा वेळी तो माणूस स्थिर कसा राहील? त्यामुळं हे स्थैर्य वाढवायचं असेल तर आपल्याला सकारात्मक राहणं, ज्ञानी राहणं, त्याचबरोबर ध्यानी राहणं आणि योग साधना करणं आणि योग साधनेमधला प्राणायाम करणं हे तुमच्या रजगुण सत्वगुण आणि तमगुण यांचं संतुलन राखण्यासाठी अतिशय गरजेची गोष्ट असते. रजगुण, तमगुण आणि सत्वगुण या तिन्ही गोष्टीचं संतुलन ज्या व्यक्तिमत्वामध्ये असते त्याची प्रगती होते आणि तो एकाग्रपणे कामही करू शकतो. म्हणून प्राणायामाचा अभ्यास हा तुम्हाला जी एकाग्रता वाढवण्यासाठीची योग्यता निर्माण करते. प्राणायामाचा अभ्यास योग्यता वाढवण्यासाठी मदत करते. आणि या प्राणायामाच्या अभ्यासाबरोबरच या अगोदर सांगितलेले तुम्ही अष्टांग योगातले यम, नियम, आसन हे सुद्धा तुम्हाला काही प्रमाणात पाळणं तर शक्य तितके जास्तीत जास्त पाळणं हे अतिशय गरजेची गोष्ट आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि प्राणायाम ही गोष्ट करण्याचे आणखीन काही फायदे मी आपल्याला सांगणार आहे. आपल्याला स्वास्थ्य प्राप्त होते. आपल्यामध्ये काय प्राप्त होते? आपल्याला स्वास्थ्य प्राप्त होते. हे <clears throat> त्याचबरोबर आपल्या जी काही घाई लागलेली आहे, श्वास जलद जलद असं जे काही सातत्यानं श्वास फुललेला असतो, हा श्वास फुललेला कमी होतो. प्राणायामाच्या अभ्यासाने माणूस स्थिर राहतो. हा एक त्याचा फायदा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या शरीरातल्या नाड्यांची शुद्धी. 72,000 नाड्या आहेत असं योगतज्ञ सांगतात आणि 72 नाड्यांची शुद्धी होते, तसेच देहाची शुद्धी होते. देह तेजस्वी होण्यास मदत होतो प्राणायामाच्या अभ्यासाने. लक्षात आलं? त्याचबरोबर प्राणायाम केल्यामुळे फुफ्फुस आणि हृदयाची कार्यक्षमता तर वाढतेच, त्याचबरोबर त्या फुफ्फुसामध्ये आणि हृदयामध्ये जी सुप्त शक्ती असते ती जागृत होऊन आपण सक्रिय विधायक दिशेनं सक्रिय व्हायला देखील मनुष्य तयार होतो आणि त्याचबरोबर आरोग्याची सुधारणा होत जाते आणि आपल्याला एक समाधीची अवस्था, ध्यानाची अवस्था प्राप्त होण्यासाठी <clears throat> हा ध्यानमग्नता वाढवण्यासाठी एकदा माणूस ध्यानमग्न झाला की त्याची एनर्जी बचत होऊन जाते, त्याचं स्थैर्य प्रचंड वाढते. मन केले तैसे होय, धावडिले ते ते जाय, अशी त्याची एकंदरीत अवस्था असू शकते. ध्यानी माणूस एका ज्या ज्या विषयावर तो लक्ष केंद्रित करतो तिथल्या तळाला जातो, त्याची व्यापकता समजून घेतो, त्याचा सर्वांगाने अभ्यास तो स्थिरपणे करू शकतो.
आणि साधकाच्या चित्तातील प्रकाशावर जे आवरण असते त्याचा क्षय होऊन जातो. आत्ताच सांगितलं, चित्तावर जे चित्ताचा जो प्रकाश आहे, जे सत्वगुण आहेत, त्याच्यावर रज आणि तमाचा जो काही भार बसलेला आहे तो भार कमी होऊन जातो. सत्वगुण हा तुम्हाला रजगुण आणि तमगुण कमी होत असते. चित्तात वावरणाऱ्या ज्या काही वासना आहेत त्या प्रचंड ज्या वासना वाढलेल्या आहेत त्या कमी होतात. म्हणजे मन स्थिर राहायला, चित्त स्थिर राहायला मदत होते. जसं एखादा धातू आहे, आता उदाहरणार्थ लोखंड आहे, सॉरी सोनं आहे कच्चं, खाणीतून आणलेलं. तर खाणीतून आणलेलं सोनं जसं अग्नीत टाकल्यानंतर, तापवल्यानंतर त्यातला वरचा जो मलरूपी भाग जातो आणि तो सोनं चमचम करायला लागते, म्हणजे पिवळजर दिसायला लागते. तसं आपल्या चेहऱ्यावर जे तेज आहे, तेजाचे आभामंडल, काही जणांच्या चेहऱ्यावर असं तेज दिसते पहा आणि आभामंडळ दिसते, एखादा दाखवलं जातं फोटोमध्ये बघा, तसं त्याच्या चेहऱ्यातून तेज बाहेर पडायला जितकं जितकं तुम्ही प्राणायाम अधिक कराल, तुमचे तम आणि रजातलं जितकं जितकं संतुलन होईल, त्याचा जो अतिरेक आहे झालेला आहे तो कमी होऊन जाईल, तितकं तितकं तुम्ही प्रकाशमान व्हाल, तेजस्वी व्हाल. आणि वासनांचा जो काही कल्लोळ माजला आहे तो यामुळे कमी होतो. मित्रो, चित्तामध्ये सत्वगुण एकदा वाढले, सत्वगुणाने चित्त स्थिर होत जेव्हा झालं तर मग इंद्रिय सुखाकडची जी ओढ आहे ती कमी होते. इंद्रिय सुख म्हणजे काय? आता हे ज्ञानेंद्रिय आहेत, कर्मेंद्रिय आहेत. या कर्मेंद्रिय आणि ज्ञान इंद्रियामध्ये जेव्हा जेव्हा ज्ञान इंद्रिय आहेत, उदाहरणार्थ सांगतो, डोळे बाहेर पाहिले, त्याच्यामध्ये चित्त असेल तर तिथं ते पाहत बसते. चित्त जेव्हा आपण स्वतःच्या स्वरूपामध्ये आलेले आहे आता चित्त, कारण तम आणि रजाचा प्रभाव कमी होऊन गेलेला आहे आणि चित्त आपल्या सत्वगुणामध्ये स्थिर झाल्यामुळं बाहेरच्या ज्या काही लोभी बाबी आहेत त्याच्याकडे त्याचा ओढा राहतच नाही, म्हणून मन स्थिर राहते, चित्त स्थिर राहते. चित्त स्थिर झाले की मन स्थिर राहते आणि बुद्धी चांगला काम करायला सुरुवात करते आणि बुद्धी चांगला निर्णय घ्यायला सुरू करते आणि त्यामुळे आपला प्रगती राहायला मदत होते, धारणा छान होते.
जसे घरामधली घाण असेल तर घरामध्ये मन लागत नसते, तशाच पद्धतीनं चित्तामध्ये आपल्या तमोगुणाचा, रजोगुणाचा अतिरेक झालेला असेल तर सत्वगुण का तिथं काहीच काम करत नाही, त्याच्यावर आवरण बसते. हे आवरण दूर करण्याचं काम मित्रो प्राणायामाच्या माध्यमातून होते. म्हणून प्राणायाम ही एकाग्रता साध्य करण्यासाठी प्राणायामाचा अभ्यास करा. त्यासाठी तुम्हाला तो <clears throat> एका मिनिटात मी सांगेल की एवढं जरी रोज केला तुम्ही, श्वास घेणं, तर मी घेतला नाही, काही नाही, थांबवलं होतं बा, पुन्हा घेणं, असं हळुवारपणे थोडं थोडं रोज करा. थोडं थोडं रोज जर ह्या प्राणायामाचा अभ्यास जर तुम्ही केलात, आता ते मुद्रा बांधणे अशा हे सगळ्या गोष्टी आता ते पुढं अभ्यासात तुम्ही करू शकता. तर इतका भाग मी तुम्हाला आज प्राथमिक बाबी काही महत्त्वाच्या सांगितल्या आहेत. तर प्राणायामाचे वेगवेगळे प्रकार आहेत, ते आपण कुठं कधी पुढच्या भागात कधीतरी बघूया. तर मित्रो, एकाग्रता वाढवण्यासाठी ह्या प्राणायामाचा उपयोग होणार आहे. तर तुमची एकाग्रता जर वाढली तर मन एकाग्र झालं, तर एकाग्र मन झालं तरच तुमच्याला यश प्राप्ती होईल. आता आपल्यामधली काही जण म्हणतात की सर मला ना सातत्यानं थकवा येतो, माझ्यामध्ये ऊर्जाच नाही असं वाटायला लागतं. तर ही जीवन ऊर्जा <clears throat> कशी वाढवायची, लाईफ फोर्स कसा वाढवायचा, जीवन प्राण म्हणजे काय, जीवन ऊर्जा म्हणजे काय, ती कशी वाढते, प्राण ऊर्जा कशी काम करते, या संदर्भाचं <clears throat> मार्गदर्शन मी पुढच्या भागामध्ये करणार आहे. तर हा hanumantbhopale या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते करावं. आणि हे अतिशय चांगले व्हिडिओ आहेत तुमच्या जगण्यामध्ये, जीवनामध्ये, कृती आणि उक्तीमध्ये, शहाणपणामध्ये वाढ करणारे आहेत, जीवनामध्ये सुख, शांती, समाधान देणारे आहेत. आणि त्यासाठीची जी साधना करून मी आपल्यासमोर हे ठेवत आहे त्याचा लाभ घ्या आणि इतराला लाभ देण्यासाठी सहकार्य करा, ही विनंती करून थांबतो. धन्यवाद.